नमस्कार, सुषमाज रेसिपीजमध्ये आज मी तुम्हाला फणसाची भाजी करून दाखवते. तर त्यासाठी हा कोवळा फणस घेतलेला आहे एक, दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक मोठा कांदा लसणाचा ठेचून घेतलेला आहे, अर्धी वाटी ओला नारळ खवून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या. मसाल्यांमध्ये आपल्याला लाल तिखट लागणार आहे, हळद, मोहरी, जिरं, हिंग, गरम मसाला, धणा पावडर आणि फोडणीसाठी तेल. तर सर्वात आधी आपल्याला हा फणस कसा चिरायचा ते मी दाखवते. सर्वात आधी ज्या सुरीने किंवा तुम्ही जर विळीने विळीवर फणस चिरत असाल तर त्याला देखील तेल लावून घ्यायचं आहे, कारण की फणस हा चिकट होतो. नंतर मी थोडा हाताना पण माझ्या तेल चोळून घेते आणि पाणी घ्यायचं आहे जवळ, म्हणजे आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे, नाहीतर मग ते काळा पडतो फणस. हा बघा, आता आपल्याला हे बघा किती चिकट आहे. हा मधला आहे ना जो कडक भाग, तो देखील मी काढून घेते, तो घ्यायचा नाही आपल्याला. आणि हे वरची साल पण काढून घ्यायचे, सोलून घ्यायचं आहे म्हणजे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता मी पाण्यात ठेवते. आता सर्व फणस मी असा सोलून घेते. हा बघा फणस मी आता सर्व सोलून आणि तुकडे करून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये हा शिजवून घ्यायचा आहे. तर आता मी कुकरमध्ये पाणी घेतलं आहे आणि हे फणसाचे तुकडे घालते. तेल न लावता चिरू नका, कारण की खूपच याला चीक असतो, सगळं चिकट होऊन जाईल नाहीतर. आता इथे मी तेल घालते थोडं, मीठ मीठ उकडताना घातलं म्हणजे आतपर्यंत चव छान होते त्याची. थोडीशी हळद आणि झाकण लावून आता चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. पाच शिट्ट्यानंतर कुकर मी आता झाकण काढते आणि बघा एकदम मस्त मऊ झालेले. आता हे पूर्ण निथळून घ्यायचं आहे. सगळे मी असे ताटात काढून घेते. हे आता तुकडे गार झाले की आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत, असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता गार होते तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. दोन चमचे तेल मी गरम करून घेतले, तर यामध्ये मी मोहरी घालते, जिरं, हिंग आणि जिरं मोहरी चांगली तडतडली की मग लसूण घालायचे. लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण थोडा परतून झाला की मग कांदा घालते. कांदा घालून आता थोडा मऊ होईपर्यंत शिजवून घेते. हा फणस थोडा गार झालाय बघा. एक तर तुम्ही हाताने पण करू शकता, नाहीतर असं हा मी खलबत्त्याचा दांडा घेतलेला आहे, थोडासा अगदी हलकत ठेचून घेते, एकसारखा होतो त्याचा, कुस्करून होतो एकसारखं. सर्व फणस असा मी कुस्करून घेतलेला आहे, बारीक करून घेतला आहे. आणि आता कांदा पण मऊ झालाय. आपण आता मसाले घालणार आहोत त्यामध्ये. लाल तिखट, हळद, धना पावडर आणि गरम मसाला. मीठ पण मी फोडणीतच घालते. आपण आधी मीठ घातलेलं होतं त्यामुळे अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. उकडताना आपण मीठ घातलंय. आता मसाले जरा कांद्यामध्ये परतून घेते आणि हा फणस घालते. आता मिक्स करून घेते मस्त. फणस मस्त आता मसाल्यांमध्ये मिक्स केलंय. आता मी यामध्ये खोबरं घालते आणि आता आपण शिजवून ऑलरेडी घेतलंय त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही, फक्त पाच मिनिटं मी एक वाफ काढून घेणार आहे. आता खोबरं पण मिक्स करून घेते भाजीमध्ये चांगलं. अजून चांगली मिक्स केली. आता पाच मिनिटं लो फ्लेमवर एक वाफ काढून घ्यायची. पाच मिनिटं होऊन गेली आहेत. आता आपण काढूया, मस्त वाफ आली आहे. थोडं मिक्स करून घेते आणि आता ही आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. वरून कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. कोवळ्या फणसाची भाजी तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवली आहे. ही भाजी नुसती पण खाल्ली तरी खूप छान लागते आणि भाकरीसोबत तर एक नंबरच बेत होईल. करून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.